नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत दुंद्र्याला फार्म हाऊसला. तर आपल्या ब्रासबँडची एक छोटीशी पार्टी आहे, तर त्याच कारणाने आपण दुंद्र्याला आलेलो आहोत. आता आपण बघूया आता पुढे आपला काय काय चालणार आहे कार्यक्रम पुढे, म्हणजे काय काय आणलं आहे आपल्याला, प्लस स्टार्टर वगैरे जेवणासाठी. पोरं त्या स्विमिंग पूलमध्ये खेळतात बारीक बारीक पोरं. हाय.
झाकी अभी रात में बाकी है.
आपण कुठे आलो?
आम्ही आता दुंद्राला आलो आहोत. आमची बँडची आज फार्म हाऊसला पार्टी आहे. अजून हे तर सुरुवात आहे, अजून पिक्चर बाकी आहे.
काय बोलता, काय बोलता मग?
ते भट्टी ने भट्टीवर.
काय काहीतरी बोल.
भट्टीवर भट्टीवर.
मुंडी मुंडी किती आहे मुंडी?
मुंडी चार मुंडे आणले, सहा भेजे.
आया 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 धनुष्यबाण. आमचे जयदास भाऊ आलेले आहेत गोवावरून direct, Goa return ticket direct.
भट्टीवर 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 जाऊ द्या.
इथं आमचे मास्टर भोला मास्टर सर्व सर्व काम करतायत पोरं.
सूपची तयारी करा, सूप.
मयूर दादा, इथे बघा ना.
आमचा गाड्या मास्टर बघू शकता. गाड्या मास्टर कुठे?
निकलेश जरा व्हिडिओ कॉलमध्ये बिझी आहे फॅमिलीच्या. आणि आमची भट्टी इथं काहीतरी काय ठेवलं याच्यामध्ये? मुंडी, त्याच्यात मुंडी ठेवले. हा कांदा शिजत ठेवला बोकडाच्या मटणासाठी. चिकन, हा बोकडाचा मटण आहे आणि हा बटर चिकन आणि उकडलेले अंडे आहेत, त्याच्यामध्ये शेंगा आहेत.
चिकन आहे. आणि अंडा आहे.
आता
आणि हा कढीपत्ता आहे.
आता बटर चिकन बनवणार आम्ही.
अच्छा, मग अजून काय नियोजन?
चाकण्याला अंडी आहेत, बटर चिकन आहे, मुंडी आहे.
अच्छा.
आणि शेंगा आहेत उकडलेल्या.
अच्छा.
आणि जेवणाला मटन आहे.
अच्छा अच्छा विषयांतर काय बोलणार आहे तू?
बटर चिकनची रेसिपी दाखव.
काय बोलणार आहे सर? हे बोलणार आहे.
दुश्मन.
दुश्मन कर दोस्त ने वो काम किया है.
अरे काळांतरी वाट.
तर मित्रांनो, आपला असं काही नियोजन आहे आजचं, तर सर्वांनी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
या डिश ने याच्यामध्ये मुंडी आता.
ए राजा.
आज गीतगंगा ब्रास बँड का बहुत यहाँ पे राडा है, राडा है. आज वाट लगा देंगे वाट.
आईला सजूनी माझे आईला सजूनी.
पनवेल शहराची मानाची पालखी.
येताव जेवुनी.
तर मित्रांनो, बघू शकता, कैलासवासी जनार्दन महादेव भगत आणि कैलासवासी दिगंबर गवळी यांच्या आशीर्वादाने आज गीतगंगा ब्रास बँड पुन्हा एकदा जागृत होत आहे. आज तुम्ही बघू शकता आणि गीतगंगा ब्रास बँड असाच पुढे चालू राहावा असा. 50 वर्ष आता आमचा एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने कैलासवासी जनार्दन भगत आणि कैलासवासी दिगंबर गवळी यांच्या आशीर्वादाने आज आमच्या बँडला 50 वर्ष पूर्ण होणार आहे.
मुंडी आहे आपली, मुंडी रेडी झालेली आहे चांगल्या प्रकारे. ए सागर, सागर होऊ दे. ए, कडक कडक कडक. सागर मार, सागर मार. ए सागर घे. ए. मार. ए मोरे मोरे. ए मोरे. ए आईच्या गावात. ए, ए, होऊ दे, होऊ दे, होऊ दे. गाईज, मी आता बोललो नव्हतं रे.
ए, ए, गणपती बाप्पा! ए! शक्तिमान! ए, बाजू, बाजू, बाजू. शक्तिमान आले, बाजू, बाजू. शक्तिमान! शक्तिमान! ए! ए! ए, मोरे! ए, बाजू, बाजू. ए, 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 अच्छा गावात. गणपती बाप्पा, ए, गावकी गणपती गेला. ए, गावकी. ए, घ्या, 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 घ्या. ए, कडा. काय पाहिजे बायांना?
तांबेट.
बायांना काय काय मान पाहिजे?
वजरीची बोटी.
ए, बायांना मान काय काय पाहिजे? ये, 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 ये. ए, मोरे. ए. ये क्या चल रहा है?
काका सुखी जय.
तुम्हाला बोलायला पाहिलेली.
बस झालं, चल.
मित्रांनो, जेवण आमचं सर्वांचं झालेलं आहे. मटन किंवा टोका सुकी त्याची. पप्पा, मीठ नको घेऊन ये. मित्रांनो, रात्रीच्या आता वाजले तर 2. तर आपला झाला सर्व कार्यक्रम, हो, सर्व निपटला. आता आपण जाऊयात घरी. सर्वांनी सर्व निघाले तिथं. ए बच्चा पार्टी.
नमस्कार.
भावेश, कशी आली पार्टी आपली?
एकदम मस्त. फक्त हे दोन तीन मुलं आहेत, एक त्याच्यामध्ये हा नमुना आहे.
हा, अच्छा.
ते घाण करतात थोडीशी.
ते गेले घरी गेले.
एकदम मस्त आहे.
बाकी पोरं सर्व बसले इथे, निघाले पूजा बिजा घेऊन. पोरा. रात्री 2 वाजता निघाली पोरं सगळी. फार्महाऊसवाल्याने हाकलला आम्हाला. मित्रांनो, निघालो आपण आता. सर्व आपल्या गाड्या सोबतच आहेत. चार गाड्या, बाईक आहेत, मागे रिक्षा एक आणि आपला टेम्पो पुढे चाललेला आहे. तर जाऊयात घरी, जाऊन भेटू डायरेक्ट आता ऑफिसला आपल्या. तर मित्रांनो, आपण आत्ताच पोचलेलो आहोत घरी. सर्व गाड्या आपल्या सोबतच आल्या आणि रात्रभर होती, कारण की आउटसाईड रोड होता ना, त्यामुळे आमच्याकडे सर्व सोबतच आल्या. तर मित्रांनो, आपला आत्ताच झाला सर्व सामान वगैरे टाकून. तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ इथंच एंड करूयात आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.